सभापती महोदय, माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं असलं तरी मोठं व्यापक या सगळ्या वरवरच्या गोष्टी आहे. याच्यात त्यांच्या उत्तरातच हे सभापती
विरोधी पक्षाचा प्रश्न आणि त्याला मंत्री महोदयाच्या उत्तरापर्यंत हा प्रश्नोत्तराचा तास वाढवण्यात येत आहे.
सभापती महोदय एकावन्न हजार
आपण बोला विरोधी पक्ष नेते.
सभापती महोदय या प्रश्नामध्येच जे उत्तर दिलेलं आहे एकावन्न हजार पाचशे अठ्ठावन्न पैकी
विरोधी पक्षापेक्षा सत्ताधारी पक्षाचाच मागणी जास्त आहे, माझ्या लक्षात आहे.
पंचवीस हजार पाचशे एकोणपन्नास योजना पूर्ण आणि सव्वीस हजार नऊ योजना प्रगतीपथावर असं म्हटलेलं आहे. आणि जीवन प्राधिकरणाच्या मार्फत नऊशे पंचेचाळीस पैकी एकशे दोन योजना पूर्ण झाल्या असं म्हटलेलं आहे. सभापती महोदय, मंत्री महोदय जे उत्तर सांगतात हे दिशाभूल करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, या योजनेला निधीच नाही आहे सभापती महोदय. कारण जर सव्वीस हजार नऊ योजना प्रगतीपथावर म्हणजे काम अपूर्ण आहे. खरं तर पंतप्रधानाची हर घर जल हर घर नल ही महत्वाकांक्षी योजना आहे, पण आजच्या घडीला सव्वीस हजार नऊ योजना प्रगतीपथावर आहे आणि नऊशे पंचेचाळीस ज्या योजना जीवन प्राधिकरण आहे त्याच्यापैकी फक्त एकशे दोन. खऱ्या अर्थानं या नऊशे पंचेचाळीस योजना ह्या वॉटर ग्रीड टाईप आहे सभापती महोदय. कारण या नऊशे पंचेचाळीस पैकी एक एक योजनेवर दहा दहा बारा बारा वीस वीस पंचवीस पंचवीस गावांच्या योजना त्याच्यावर अवलंबून आहे सभापती महोदय. आणि या सगळ्या योजनांना जो पैसा लागतो तो सभापती महोदय उपलब्ध नाही. आपण म्हटलेलं आहे केंद्र सरकारकडे मागच्या ऑक्टोबरमध्ये आपण पाठपुरावा केला, राज्य सरकारकडे जीवन प्राधिकरण अर्थ विभागाकडे अनेक प्रस्ताव आहेत. प्रस्ताव एक एक वर्ष सभापती महोदय धूळखात पडू नये आणि एक वर्षामध्ये पुन्हा रिवाईज केलं जाईल तर या योजनेचा पुन्हा खर्च वाढतो सभापती महोदय. अशी सायकल याच्यामध्ये चालू आहे. आणि म्हणून याच्यातलं सगळ्यात गोम अशी आहे की सगळ्यात आधी राज्य सरकार याला आवश्यक तो निधी, कारण या पुरवणीमध्ये सुद्धा निधी नाही आहे, हा निधी उपलब्ध करून देणार का, हा माझा मूळ प्रश्न याच्यामध्ये.